राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वामध्ये फिरत आहात, ते काय आहे?
खरं म्हटलं तर देशाची लोकशाही ज्या पद्धतीने आज टिकवण्याची गरज आहे आणि देशाच्या लोकशाहीला जो पद्धतीने धोका पोचलेला आहे, ह्याला जर आपल्याला टिकवायचं असेल आणि ही लोकशाही जर जगवायची असेल तर हे जे बहुजन आहेत, जे OBC आहेत, SC आहेत, ST आहेत, मराठा आहेत, VJNT आहेत, आदिवासी आहेत, भटके विमुक्त आहेत, मुस्लिम आहेत, लिंगायत आहेत, हे सगळे ज्यांचा हातावरती पोट आहे, जो स्वतःच्या दोन वेळेच्या भाकरीसाठी चप्पल तिथे त्या छत्रीच्या खाली चप्पल शिवण्याचं काम करतो, स्वतःचा पोट भरण्यासाठी ती मावशी या रस्त्यावरती झाडू मारते, हे बहुजन आहेत. ह्या बहुजनांना खऱ्या अर्थाने जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेत दिला. जर राज्यघटना बदलली गेली तर हा बहुजन कायमचा हद्दीचा पार जाईल, त्याला मिळालेलं स्वतंत्र पुन्हा एकदा तो गमावून बसेल आणि तो गुलामगिरीमध्ये जाईल आणि ती गुलामगिरीतून बाहेर येण्यासाठी पुन्हा एकदा क्रांती करावी लागेल, ती आता शक्य नाही. यासाठी या बहुजनांनी आजच या क्रांतीच्या लढ्यामध्ये उतरलं पाहिजे. आज फुले शाहू आंबेडकरांनंतर जर कोणी असेल तर ते शरदचंद्र पवार साहेब आहेत, ज्यांनी बहुजनांना कायम आपल्याकडे ठेवलं, बहुजनांच्या हक्कासाठी ते लढले. म्हणून बहुजन जुडेगा देश बढेगा, म्हणजेच बहुजन एकत्र झाला तर हा देश टिकू शकतो, हा देश जोडून राहू शकतो. या नारा देत भंडारा गोंदियापासून ते भिवंडीपर्यंत साधारणतः 14 लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या बाईक रॅली असतात, आमच्या चौकसभा असतात, आमचे मेळावे देखील असतात आणि आम्ही असेच आमच्या बहुजनांना भेटतो, त्यांचे विचार, त्यांचे प्रयत्न, त्यांच्या त्या ठिकाणी असलेला संघर्ष समजून घेतो आणि या बहुजनांना एकत्रित करून पक्षाच्या माध्यमातून, आमच्या सर्व असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पवार साहेबांपर्यंत संघटित करण्याचं काम करतो, बहुजनांना एकत्रित करण्याचं काम करतो.
काल जे विशेष अधिवेशन घेण्यात आलं त्याच्यामधून ओबीसीच्या कोट्यातून जे आरक्षण मागितलं जात होतं जरांगे पाटील, ते आरक्षण ओबीसीतून न देता विशेष टक्क्यातून आरक्षण देण्यात येत आहे, त्याला आपले काय मत आहे?
बघा, हे सरकार तीन तोंडाचं आहे. साप दोन तोंडाचा असतो, ह्याला तीन तोंड आहेत. आता तीन तोंडाचा साप मी आजपर्यंत पाहिला नव्हता, पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये पाहतोय. आता हा तीन तोंडाचा साप, एक जो साप आहे तोंड आहे ते खातं, दुसरं पचवतं आणि तिसरं पुन्हा ते बाहेर टाकतं. अशा प्रकारची तीन तोंडं आहेत. मराठा समाजाला यांनी पाहिलं तर मराठा समाजाने भूलताप केलेली आहे, फसवलेलं आहे. Literally they have cheated with Maratha समाज. मराठा समाजाला आरक्षण हवं होतं, त्याला न्यायिक पद्धतीने टिकणारं आरक्षण हवं होतं. उद्या पुन्हा कोणीतरी कोर्टामध्ये गेलं, न्यायालयात गेलं तर ह्या आरक्षणाला चॅलेंज होणार आणि हे आरक्षण टिकणार नाही. अशाने पुन्हा मराठा समाज जो आहे तो अस्वस्थ होणार, संतप्त होणार, रस्त्यावरती उतरेल आणि पुन्हा याचा विद्रोह होईल. मला असं वाटतं की ह्या राज्यकर्त्यांना आणि ह्या असल्या सरकारला नाही मराठा समाजाचं, नाही OBCचं, नाही धनगरांचं, नाही मुस्लिम समाजाचं कोणाचंही पडलेलं नाही आहे. त्यांना फक्त स्वतःचं पडलेलं आहे की स्वतःची तिजोरी कशी भरता येईल. अनेक अशा योजना, अनेक अशा त्या ठिकाणी सवलती आज प्रलंबित आहेत. OBCच्या विद्यार्थ्यांचा 200-200 शिक्षणाचे त्या ठिकाणी शिष्यवृत्तीचे उपक्रम हे बंद झालेले आहेत. 550 कोटी शिष्यवृत्ती बंद झालेली आहे. वसतिगृहांचा प्रश्न प्रलंबित पडलेला आहे. असे अनेक प्रश्न अनेक समाजाचे आहेत, पण सरकार याच्याबद्दल एकही त्या ठिकाणी चुका शब्द काढायला तयार नाही. सरकार फक्त आणि फक्त मग्न आहे स्वतःच्या मस्तीमध्ये. यासाठीच बहुजनांना आपण जागृत करतो आहोत की अशा प्रकारचे त्यांचे निर्णय आपण मोडून काढू.
एकच प्रश्न आहे माझा. जरांगे पाटील यांनी जी मागणी केली की ओबीसीच्या कोट्यातून मराठा आरक्षण द्या, ही मागणी योग्य की अयोग्य?
आम्ही त्यांना स्पष्ट म्हटलं की सरकारने ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता प्रत्येक समाजाला त्याच्या न्याय हक्कासाठी, त्याच्या विकासासाठी, त्याच्या पुढच्या त्याच्या पुनर्वसनासाठी त्याला आरक्षणाची जी भूमिका असेल ती द्यावी. मात्र देताना त्या समाजाला देखील फसवू नये, त्याला त्याच्याशी देखील खोटं बोलू नये, त्याला त्याच्या ठिकाणी एक टिकणारं आरक्षण द्यावं. मग ते मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत असेल किंवा मुस्लिम समाज असेल. माझं मत एवढंच आहे की जर बाबासाहेबांनी आम्हा ओबीसीना आरक्षण दिलं, आमचा त्या ठिकाणी विकास व्हावा, मग त्याचप्रमाणे समाजाच्या प्रत्येक घटकाला आरक्षणाची भूमिका मिळाली पाहिजे. यासाठी ओबीसीचं पूर्ण समर्थन मराठा समाजाला आरक्षणाच्या भूमिकेतनं आहे. फक्त त्यांना आरक्षण जे आहे ते ओबीसीला धक्का न लावता आणि टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे.